मृग नक्षत्राला प्रारंभ. कोणत्या भागात पाऊस तर कोणत्या भागात हुलकावणी? मृग नक्षत्रात राज्यात पाऊस कसा राहणार? शेतकऱ्यांची पेरणी केव्हा होणार? काय सांगतोय अंदाज?
मस्त आला पाऊस.
आजच मृग नक्षत्राला सुरुवात झाली आहे आणि या नक्षत्राचा पाऊस कसा राहील, कोणत्या भागात पावसाची हजेरी आणि कोणत्या भागात पावसाची हुलकावणी हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पेरणीसाठी हा काळ महत्त्वाचा असल्याने शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज महत्त्वाचा ठरतो. चला पाहूया मृग नक्षत्राच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात पावसाची स्थिती कशी असेल. मृग नक्षत्राच्या पहिल्या आठवड्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला 20 ते 40 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. या भागांमध्ये पाऊस चांगला पडेल, ज्यामुळे पेरणीसाठी योग्य वातावरण असेल. आपण मृग नक्षत्रातील पावसाचा महत्त्वाचा अंदाज पाहतोय. तर मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाची तीव्रता कमी होईल. विदर्भात विशेषतः अमरावती, यवतमाळ, भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागांमध्ये पावसाची तीव्रता कमी राहील. या भागांमध्ये पेरणीसाठी वातावरण अनुकूल नसेल. सध्या कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस कोसळतोय, तर विदर्भात पावसाची तीव्रता कमी आहे. पेरणी करण्यापूर्वी शेतातील योग्य ओलीचा अंदाज घेऊनच शेतकऱ्यांना पेरणी करण्याचं आवाहन हवामान तज्ज्ञांकडून करण्यात येत आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.